या भागामध्ये आपण पाहणार आहोत प्रेक्षकांनो, रम्या वसुआत्याला म्हणते की नंदिनीकडे फक्त चोवीस तास आहेत, ती आता कोणते पुरावे आणणार आहेत. त्यावरती वसुआत्या रम्याला म्हणते की हे बघ, एकतर तिच्याकडे दोनच ऑप्शन आहेत, एक तो दीपक आणि दुसरा पिहू. ह्या दोघी बोलत असताना कोणीतरी यांचं बोलणं चोरून ऐकलेलं आहे, त्यामुळे त्यांना खूप मोठा धक्का बसतो. इकडे जीवा नंदिनीची बाजू घेतो आणि मानिनीला म्हणतो की नंदिनी ती अशी आहे ना, अंधारात सुद्धा जिच्या खरेपणाची सावली दिसेल अशी आहे ही नंदिनी. तर नंदिनी स्वतःला सिद्ध करणारच, माझा तिच्यावरती विश्वास आहे आणि चोवीस तासाच्या आतमध्ये ती सर्व गुन्हे खोडून काढणार आहे, मला तिच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. नंदिनी बोलून नाही तर नंदिनी करून दाखवते, असा ठाम विश्वास जीवाने नंदिनीवरती दाखवल्यामुळे मानिनीला सुद्धा खूप छान वाटलेलं आहे. इकडे आता दीपक तिला म्हणतो की माझ्यावरची असणारी केस मागे घे, तरच मी तुला येऊन वाचवणार आहे सर्व आरोप.